ग्राम भजेपार येथे चषक कबड्डी दोन हजार तेवीसचा भव्य कार्यक्रम ठेवलेला आहे. या ठिकाणी आंतरराज्यीय टीमा सुद्धा आलेल्या आहेत.
मोबाईल गॅलरी आमगाव यांच्याकडून
Elgar live news मध्ये आपलं स्वागत आहे.
खेळता बोलता खेळता बोलता या उपक्रमासाठी नऊ नेकबँड आहेत.
आपण या चषक क्रिकेट या आपल्या या कबड्डीच्या माध्यमातून आपण या गावचे सरपंच आहेत, या सरपंच साहेबांनी कशा पद्धतीने या गावाला विकसित केलेला आहे आणि एवढा मोठा भव्य कार्यक्रम कशा पद्धतीने आयोजित केलेला आहे याबद्दल आपण या ठिकाणी आज जाणून घेणार आहोत.
जे प्रेक्षक व्यवस्थित उत्तर देतील त्यांना नेकबँड देण्यात येईल. चांदीचे शिक्के,
मंजीत
सर्वप्रथम आपल्या
दोन शिक्के अजून
हेलो हेलो.
सर्वांना नमस्कार करतो.
आपल्याला द्यायचे आहेत.
भजेपार चषकचं आयोजन मागील दहा वर्षांपासून आम्ही या ठिकाणी करत आहोत आणि या भजेपार चषक आंतरराज्य महिला पुरुष कबड्डीच्या महासंग्राममध्ये महाराष्ट्राबरोबर बरोबरच देशाच्या विविध कानाकोपऱ्यातून आणि विविध प्रांतातून
हाँ, यूपी टीम के प्लेयर मंजीत ठाकुर वो ग्राउंड पे रहेंगे. यूपी टीम के प्लेयर मंजीत ठाकुर.
संपतजी सोनी यांच्याकडून आपल्या मंडळाला चालता बोल खेळता बोलतासाठी खेळता बोलतासाठी चांदीचे शिक्के आलेले आहेत मंडळातर्फे, त्यांचे खूप खूप स्वागत.
मोठमोठाले संघ या ठिकाणी सहभागी होतात. आणि प्रामुख्याने या चषक घेण्याचा उद्देश म्हणजे स्वदेशी खेळांना चालना देण्यासाठी आणि मातीतल्या खेळांना जिवंत ठेवण्यासाठी आम्ही या स्पर्धेचं आयोजन करत आहोत. आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये मातीतल्या खेळातले खेळाडू राज्यस्तरावरच नव्हे तर इंटरनॅशनल स्तरावर कसे पोहोचतील याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करत आहोत आणि यासाठी हा सर्व आमचा खटाटोप सुरू आहे.
त्याचप्रमाणे A to Z mobile gallery Amgaon यांच्याकडून खेळता बोलता खेळता बोलता चे जे विजेता असतील त्यांना नेकबँड, इयरफोन देण्यात येईल.
भजेपार चषकच्या आयोजनासंदर्भात सांगायचं झाल्यास या आयोजनासाठी भजेपारातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक तरुण, प्रत्येक वयोवृद्ध व्यक्ती आणि प्रत्येक
कृपया प्रेक्षकांनी लक्षात ठेवावं.
यूपी योद्धा मंजीत,
महिला पुरुष आपल्या स्वतःच्या घरचा एक उत्सव समजून, ज्याप्रमाणे आपण दिवाळीसारखा मोठा सण उत्सव साजरा करतो, अशा प्रकारचा गावाचा एक उत्सव समजून या ठिकाणी प्रत्येकाचा व्यक्ती आम्हाला भरपूर मदत करतो.
मंजीत भैया इधर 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 सेंटर में नीचे. कृपाल भाऊ भैकार, मॉडर्न ऑटो स्पेयर पार्ट, आपसे विनती है आप ग्राउंड में आके मंजीत जो कि कल के दिन के बेस्ट रेडर के रूप में इनको पुरस्कार दिया जाता है हेलमेट के रूप में मॉडर्न ऑटो स्पेयर पार्ट कृपाल भाऊ की ओर से.
तन मन आणि धनानं संपूर्ण भजेपार ग्रामवासी आम्हाला सहकार्य करतात. त्याचप्रमाणे भजेपारच्या आजूबाजूचे जे व्यापारी प्रतिष्ठान आहेत, सन्माननीय अतिथीगण आहेत, या सर्वांकडून आम्हाला भरपूर सहकार्य मिळतं आणि यांच्या सर्व सहकार्यानु सहकार्यातूनच हा एवढा मोठा आयोजन आम्ही सहजरित्या करू शकतो.
जोरदार तालियां होना चाहिए मंजीत के लिए. यूपी के ये प्लेयर है
सर, आपण अ, सरपंच झाल्याच्या नंतर आपल्या गावामध्ये युवकांना स्पर्धा परीक्षा आणि सरकारी आपले लोक गेले पाहिजे यासाठी जो तुमचा प्रयत्न आहे याच्यामध्ये आपल्याला किती साध्य भेटलेला आहे आणि युवकांची किती प्रतिक्रिया म्हणजे आपल्याला साथ मिळत आहे याबद्दल काय तुमची प्रतिक्रिया आहे?
कृपाल भाऊ.
खरं तर देशाच्या विकासामध्ये रस्ता आणि नाली हेच महत्त्वाचे घटक नसून शिक्षण, आरोग्य यासारख्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत यांच्याकडे खरं तर लक्ष दिलं पाहिजे.
चला भोपाल, आरसीसी भोपाल, बिरसा मुंडा क्रीडा बॉय सेक्शन. चलो दोनों टीमें आ जाइएगा.
आणि ग्रामपंचायतमध्ये आम्ही आल्याबरोबर सगळ्यात आधी आरोग्य आणि शिक्षणाकडे लक्ष दिलं. मी ग्रामपंचायतला आल्याबरोबर आपल्या सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं सर्वात आधी गावातील युवकांना स्पर्धा परीक्षेकडे वळण्यासाठी आम्ही त्यांना मोफत कोचिंग क्लासेसची सुविधा सुरू केली. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेचे धडे लहानपणापासून मिळावेत यासाठी आम्ही चौथी आणि पाचव्या वर्गाच्या primary शाळेचे जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी आम्ही वर्षभर नवोदय आणि स्कॉलरशिपचे वर्ग निशुल्कपणे आम्ही चालवत आहोत.
और यहाँ पे कल जो मैचेस हुए थे उसमें player of the day Manjeet, यूपी योद्धा के ये प्लेयर है, इनको प्लेयर ऑफ the day में हेलमेट दिया जाता है वो मॉडर्न ऑटो स्पेयर पार्ट कृपाल भाऊ बैकार की ओर से.
त्याचप्रमाणे आमच्या गावाला एक महापुरुषांच्या विचारांचा वारसा लाभलेला आहे.
तो यहाँ पे मंजीत को ये हेलमेट प्रदान करेंगे.
त्यामुळं आम्हाला असे जे उपक्रम आहेत, समाजोपयोगी म्हणा किंवा क्रांतिकारी म्हणा, कुठलेही निर्णय घ्यायला आम्ही म्हणजे मागं राहत नाही किंवा गावकऱ्यांचा विरोध होतो असं काही नाही.
हम इसलिए हेलमेट देते हैं कि हेलमेट पहन के गाड़ी चलाना चाहिए और हेलमेट एक अपनी सुरक्षा होती है.
त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही कुठलेही क्रांतिकारी निर्णय घेऊ शकतो. अंधश्रद्धेतला आमच्या गावामध्ये थारा नाही किंवा खतपाणी नाही.
हम ऐसे ही चीजें बांटते हैं जिनसे समाज में कुछ अच्छा मैसेज चला जाए.
क्रांतिकारी निर्णय घेतो आम्ही. पुरोगामी विचारांचा एक गाव म्हणून आमचं गाव पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. आणि या गावातील विशेष करून जे युवा वर्ग आहे
और ये हम
Player of the day Manjeet को कल के मैच में इन्होंने अच्छा परफॉर्मेंस दिखाया, इसलिए हम यहाँ पे इनको प्लेयर ऑफ the day के रूप में हेलमेट दे रहे हैं.
हा अतिशय सुशिक्षित आहे. शिक्षणाच्या कल्याणासाठी या गावातील युवकांनी एक भजेपार शिक्षण कल्याण संघ नावाचा संघ स्थापन केला आहे.
धन्यवाद.
प्रत्येक महिन्याला न मागता प्रत्येक युवक या ठिकाणी तीनशे रुपये महिन्याला वर्गणी जमा करतो आणि त्या आलेल्या पैशातून आम्ही गावामध्ये शैक्षणिक क्रांतीसाठी विविध सामाजिक उपयोगी कार्यक्रम, उपक्रम वर्षभर आम्ही राबवत आहोत आणि याचा रिझल्ट आम्हाला खूप शानदार प्रकारे मिळत आहे.
भजेपार चषक नहीं देखा तो
दोन हजार तेरामध्ये या गावातील युवकांनी आणि संपूर्ण नागरिकांनी जीर्ण अंगणवाडीच्या इमारतीचा जीर्णोद्धार करून एक सुंदर असा वाचनालय सुरू केला. त्या वाचनालयाचे नाव स्वामी विवेकानंद अध्ययन कक्ष आहे आणि या अध्ययन कक्षामध्ये आतापर्यंत जवळपास तब्बल चाळीस युवकांना शासकीय नोकरी लाभली आणि या शासकीय नोकरीतून चाळीस कुटुंबांचा एक उद्धार झाला.
चलो Birsa Munda Tiroda,
त्या कुटुंबांच्याच नव्हे तर आमच्या पूर्ण गावाचा उद्धार झाला.
R C C Bhopal boys section final call हो चुका है आपके लिए.
आणि केवळ शासकीय नोकरीच नव्हे तर व्यवसाय असेल, शेती असेल, कुठलाही व्यवसाय असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये या गावातील नागरिक आज म्हणजे चांगल्या पोझिशनमध्ये आहेत आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
चलो दोनों टीमें जल्दी आएगा. आरसीसी भोपाल, बिरसा मुंडा तिरोड़ा.
सर, आपण या भारतामध्ये बघत आहोत, आपण सरपंच आहात, पण या ठिकाणी तुमचा गाव ओबीसीच्या कॅटेगरीमध्ये जास्त मोडत असेल, पण या भारतामध्ये आपण जे उच्च पदावरती जे काही विराजमान लोक आहेत त्यामध्ये आपल्या ओबीसीच्या जागा मिळत नाहीत, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असेल?
Lady department R C C versus Nashik, R C C thirty three point, Nashik eleven.
ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, मी केवळ सरपंचच नव्हे तर ओबीसी संघटनेमध्ये सुद्धा सहकारी म्हणजे मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे आणि हे सर्व आपल्याला म्हणजे ठाऊकच आहे. राष्ट्रीय युवा महासंघाच्या मी जिल्हाध्यक्षपदी कार्यरत असून जेव्हा जेव्हा ओबीसींच्या अडचणी असतील, ओबीसी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचा प्रश्न असेल, त्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल, आरक्षणाचा विषय असेल, प्रत्येक मुद्द्यांना घेऊन आम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या माध्यमातून शासनाच्या विरोधात नेहमी लढा उभारत आहोत. सरकार कुणाचीही असो, आम्हाला सरकारशी देणं घेणं नाही, आम्हाला फक्त देणं घेणं आहे ओबीसींच्या हक्क आणि अधिकारासाठी.
और यहाँ पे चौथा क्वार्टर फाइनल मैच मेन सेक्शन में तिरोड़ा वर्सेस भोपाल, मध्य प्रदेश वर्सेस तिरोड़ा के बीच में होने वाला है.
कुठलेही सरकार राहू द्या, जेव्हा जेव्हा ओबीसींवर अन्याय होईल तेव्हा तेव्हा आम्ही पूर्ण ताकदीनं ओबीसींच्या लढ्यासाठी सक्रिय राहू.
और तिरोड़ा संघ यहाँ पे आ चुका है, उनके लिए जोरदार तालियां होना चाहिए.
आपण या ठिकाणी या गावचे सरपंच साहेब आहेत, त्यांच्या प्रयत्नानं या गावाला चषक सारख्या आंतरराज्यीय लोक या ठिकाणी कबड्डी खेळायला येतात.
महाराष्ट्र की टीम तिरोड़ा, अपने जिले की टीम है तिरोड़ा और इनका मुकाबला है भोपाल मध्य प्रदेश से.
या गावातील विद्यार्थ्यांसाठी चांगल्या स्पर्धा परीक्षा आहेत. तरी आपण Elgar लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
और वो भी टीम आई है, उनके लिए भी जोरदार तालियां होना चाहिए.